2 दिवस आधीच एकादशीचा उपवास होता, त्यात मम्मीचा मंगळवार, माझा सोमवारचा उपवास असल्यामुळे साबुदाणा खिचडी, भगरचा भात हे सगळे पदार्थ खाऊन कंटाळा आला होता. पप्पा बोलले, upwasachi bhaji तू कधीचीच केली नाहीये, आज upwasachi bhaji कर, तीच खायची आहे. पण मम्मीने तर साबुदाणा भिजत घातला होता साबुदाण्याच्या खिचडीसाठी. मग तोच साबुदाणा, काही शेंगदाण्याचं कूट आणि केळीचं पीठ घेतलं, सगळं एकत्र केलं आणि मीठ टाकलं त्याच्यामध्ये आणि मग तिखट टाकलं. म्हणजे खरं तर याची पेस्ट करायची होती, आपली मिरचीची पेस्ट करायची होती, पण पप्पाला ड्युटीवर जायची घाई असल्यामुळे घाई गडबडीमध्ये घरचं दळलेलंच तिखट टाकलं. मम्मीने घरी तिखट कसं बनवलं याची रेसिपी मी नक्की शेअर करेल. आम्ही खरं तर तिखट घरीच बनवतो, कारण उपवासाला बरं पडतं. आणि मग ते सगळं मिश्रण एकत्र केलं, त्यात हळूहळू थोडं थोडं पाणी टाकलं, आपलं असं आपण भज्यांना भिजवतो तसं भिजवलं मस्तपैकी छान. आणि मग नंतर हे बघू शकता तुम्ही कन्सिस्टन्सी कशी ठेवली. आणि केळीचं पीठ पाहिजे असेल तर ते तुम्हाला इझिली मार्केटमध्ये भेटून जातं, एवढं काही हे नसतं. किंवा कच्च्या केळीपासून पीठ कसं बनवायचं त्याचीसुद्धा रेसिपी शेअर करेल नक्की एक दिवस, जर तुम्हाला वाटत असेल तर. आणि मग छान असं तेल तापू दिलं आणि मंद गॅस बंद करून त्याच्यावर हे करून घेतलं. बघा, उपवासामुळे मी पण ना काय काय बडबड करते माझं मला माहिती. काय आज उपवास आहे ना महाशिवरात्रीचा, म्हणून होतं असं कधी कधी. आणि मग असे मंद आचेवरती छान असं खमंग गोल्डन कलर येईपर्यंत छान अशी मस्तपैकी भजी तळून घेतली. आणि मग काय पप्पांना मम्मीला गरम गरम दिली. त्यात काय आपण नवीन काहीतरी बनवतो तेव्हा शेजारी पाजारी देतोच ना, शेजारच्या पाजारच्यांना कसा वास गेला काय माहिती, मग त्यांनासुद्धा दिली पाठवून थोडीशी भजी वगैरे. तसं मम्मीने शेंगा बोरवणी वगैरे बनवली होती, पण एवढी छान भजी असताना म्हटलं घेऊ व्हिडिओमध्ये. व्हिडिओ तसा बनवला आहे, बघू करीन कधीतरी व्हिडिओ तो पण शेअर. असे तुम्ही बघू शकता की किती छान दिसत आहेत भजी, खायला तर खूपच छान लागतात ही भजी आणि खूपच क्रिस्पी आणि छान बनतात. तुम्ही कधीतरी नक्की एकदा Try करून बघा आणि कधीतरी मला सांगा बनवून कशी वाटली, काय वाटली. केळीचं पीठ कसं बनवायचं त्याची रेसिपी एकदा मी नक्की शेअर करेन तुमच्यासोबत.